नमस्कार मित्रांनो, घेऊन आलो एक परत नवीन व्हिडिओ. आज आपण आलोय मासे मारायला. हातात आहे कडा. हे मामा शालत सांगत चला मासे मारायला. तर आपण आज आलोय नदीवर मासे मारायला. चला तर जाऊ आता नदीवर. काय खाजी मासेनले
तसे आता नको जाऊ दे, चपली नाही टाकायची सटकन फार.
हे असं गोळं बनवायचं मासेनले खायला टाकायचं. गोळं टाकलं नाही असे खाजी का मग माशी खायला येतात का, ज्या माशी मरत आहेत मग. काय आहेत का नाही रे?
आहेत ना.
कोकडं दिसत आहे तर नाही, कोकडं
जर पिशवीत घे.
दिसत आहे नाही पिशवीत ते. ये देखो मछली, एवढी धरले आहे मासे करंट देऊन. अजून तर धरायची बाकी आहेत. ह्या वाद्या मळे जिवंतच आहेत बाकीची तर.
जाऊ इकडे.
इकडे पुढे हो टच पुढे इकडे टाक टाक.
जाऊ इकडे.
निघाटले ना रे.
अशा तळून पाय ना, खेकडा हो, खेकडा तळून पाय. हे इकडे पुढे काय भरून
नाही.
हे इथे खाजी लागेल, हे ठेव खाजी होत होत
हे वाद्यात सापडत आहेत रे हे
काय रे
पिलू.
नाही का पिल्लू आहे ते म्हणजे बना वाटा सापडली का बस.
ते पुढं पाय, पुढं तिकडं होते.
इकडे पुढे. ती चुडेल आहे मी. धर दाजी.
हा मोठे आहे ना. ए बाबा अंगावर टाक. अवघड रे, जाम निघाटल्या वाद्या. हे काटा वाह कसं वर आहेत.
इकडे जाऊ, इकडे इकडे इकडे
मासा उडेल होता तो पाय ना.
मासार नाही हा वाजत नाही ना, इकडे जाऊ खाली खदळ.
नाही ना,
नाही रव्या दाजी.
नाही
वाधी चुडेल. जाऊ इकडे.
जाऊ दे चाल. जे आहे ते हे माल भरून घेऊ देस.
मग काय झालं?
पाणी खाली हो त्याच्यावर माल तिथं नको
जाऊ इकडे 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 पायाशी.
नाही ते
नीट धर
हे असं आण होया वादीचं ना, असं मोठं पीस खायला भारी.
पण ते ना भुजल्या ना का दुसरे दिवस लगेच ना हा कडक नाही झालं पाहिजे, नाही तर शिजत नाही, कडक एकदम होतं.
कडक होत्यात बुवा.
म्हणजे मिष्टान जाते.
हा मग त्याच्या डोकीच धरायची, डोकीपाशी.
नाही काय थेट जायचं ना आता
डोक एकदम बढियावाला.
थेट जाय ना
इकडं खाली उतर ना.
होते का गेला.
अरे त्या सोड, हे इथं पाय खाली होत्या होडत, ती मोठी वादी दवाडशील.
ठेव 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 होटून आता वर जाय ना.
खेकड ना टाक, खेकड लगेच पिशवीत.
दाव इकडे इकडे दाव.
इथे पुढे जायचं आहे.
होडच होडच आणि बेस बुड बर का, नाही तर दवडशील.
धर. सरक तिकडे दाव ना खाली.
हम्म
तिकडे एक बॅटरी दाव,
होसाच दाव.
हम्म
एक बॅटरी दाव रवी.
इकडे दाव.
होतं पुढं होतं.
जास्त खबळच नको. हा होईच ना. हे पाय ना कशी रापकी डोक
टाक टाक फेक इकडे फेक ना.
सरक सरक. जिवंत आहे ना.
डोकं आहे. हे बाबू पाय ना कशी
तिला मी लगेच ना पकडत नाही जिवंत.
दाव इकडे, दाव इकडे.
हां
टाक तू. काही जबराट आहे ना हा डोकं नाही त्याला दाखव तर तडच ना होता डोक.
इकडे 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 पुढं हो, पुढं हो, होतच नको होतं.
नाही इकडे आपल्याला
इकडे इकडं.
डोक तर लगेच मरायला पाहिजे.
इकडं.
हां इकडं.
तिकडं चाप नाही तर ते तिकडच्या वाद्या पाय आहे. धरलास का मग सांग बरं. हा खतिरे खतिरे आरबटले आहेत.
फोटो नाही चापत. इकडं पाहिजे पण तसं दाबला ना.
खेकडा नाही, हे बारीकल्या पिलवा धरा तुम्ही.
धर हे पैसे.
मग काय हे?
एक पण आहे बरं पडेल.
अरे हे चिला वेगळीच मासे आहेत हे बारीकली.
अरे लगेच पळत अरे काय काय आहे का ते तर ना खडकालं पण एक नाही आधी तरी राहिला हे मी बरीच बरीच ना पडेल पण लगेच इथून गेली का काय.
हे न रे वेगळीच आहेत, नवीन मासे आले आहेत. दाखव कशी काय आहेत. नाही दाखव ना. हे न रे वेगळाच आहे हा मासा बाय कसा आहे
अरे धारावर राहिला का समज नाही
कोणता है?
हे.
चिलापीची पिला आहे ता.
हो बारीकली ना.
हं.
पण ना ती नाही ना लगेच हे होतं. ही पाय
पिला आहे ता,
हो
ही पाय जिथून पळत होती.
चिलापीची पिला आहे ता.
चिलापीची पिलाच आहेत ते.
चिलापीची पिला आहे ता.
पुढं ओकडं पाय
चिलापी धरली ना शेवटी. मेहनत रंग लाई रंग लाई.
काय कांटा घेतलाय.
बडे साईज की वादी और चिलापी.
आधी कशी कडे
मामू फार तर फार 200-300 ग्राम असेल.
नाही ना मागा आता मोठं अर्धा अर्धा किलोचं जातो.
मग हे पाय होकडं सापडतील तर.
नाही हे इकडे
नाही होतो.
तिकडे वाट धरली. हे
तुम्ही पाहिली किती मासे धरली ह्या पिशवीत? जवळजवळ 1.5-2 किलो मासे असतील. अजून तर धरायचे आहेत. चला जाऊ धरू.
काहीच नको. ही पाय सरक, ही पाय चालली.
पहिली सरकते पाय चालली. बिग साईज चिलापी धर रे.
नाही, पाण्यावरतीच राजाचे नको ना होणार खबर होता नाही, हवेचीच राहायचं गेली.
आहे आहे आहे.
दे.
टाक इकडं, इकडं टाक ना.
टाक ना इकडं.
टाक इकडं वर. मग अर्धा किलोची तर फिक्स. चिलापीच का दुसरी रे? OMG, big size चिलापी. अर्धा किलोची तर नक्कीच आहे.
दर.
परत अशा वाद्या नको दाखवास आता.
हे हे इकडे इकडे पाहिजे.
असं मोठा भेटल्यावर काय. पिशवी भरत काय आज?
नाही बरोबर.
<laughs>
होते आणि त्या चिलापी धरेल ते दिवस.
नाही, पण ते दिवशी अशा नव्हत्या वाटतं.
नाही होते ते अशाच होत्या मोकल्यात.
मोठल्या होत्या रे दाजी.
ते दिवशी
आणि मग काय, मी दोन येईल, दोन तुम्हाला ठेवेल. हे पाय ठेव.
चिलापी.
खेकड्या आधी दुसऱ्या पिशवी.
खेकडी तर आधी.
आ बापरे,
ककडे देऊन टाकणार.
मोठी झावर सापडली, झावर.
निळा होत.
जा.
काय खतरी ना खेकडा.
बने तर आधी तेवर जीवते ककडे दे.
आणि नांगा पाय ना किती निघाट. अशा 2-4 सापडल्या तर कामच ना.
असे दहाक सापडते तर 2-3 किलो कोट जाईल ना.
<laughs>
हे इकडे इकडे हॉट हॉडीलाच खाली आहे.
दाहक सापडते.
तर मासे धरून आलोय घरी. भरपूर मासे धरल्यात. वाद्या, मळे, डोक, चिलाप्या भरपूर धरल्या आहेत. चिलाप्या तर 4-5 धरल्या आहेत. त्यात एक एक अर्धा अर्धा किलोच्या आहेत. त्या तुम्हाला व्हिडिओत पाहायला भेटतीलच. चला तर हाच होता आजचा व्हिडिओ. चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.